संकल्प यात्रेचा शुभारंभ आधीच झालेला आहे. आतापर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये 242 ग्रामपंचायतीमध्ये ही मोदीच्या गॅरंटीचा रथ हा पोचलेला आहे आणि जवळजवळ 899 गावं या Palghar जिल्ह्यामध्ये आहेत. तर प्रत्येक गावामध्ये मोदीच्या गॅरंटीचा रथ हा जाणार आहे. याची संकल्पना अशी आहे की ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाही, सरकारी भारत सरकारच्या योजनांपासून जे लाभार्थी वंचित आहेत त्यांना त्यांच्या गावामध्ये जाऊन त्या योजनेचा लाभ कसा देता येईल याच्यासाठी प्रत्येक गावोगावी ही विकसित भारत संकल्प यात्रा ही जाणार आहे. खऱ्या अर्थाने 2047 साली देशाला विकसित करण्याचा मानस देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलेला आहे आणि त्याची नीव खऱ्या अर्थाने आज ठेवली जात आहे. कारण गाव सक्षम झाल्याशिवाय, गावाचा विकास झाल्याशिवाय देश विकसित होणार नाही. म्हणून प्रत्येक गावामध्ये जो पात्र लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत सरकारच्या सगळ्या योजना पोचवून त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणून विकसित भारतामध्येही त्याचं योगदान निश्चितपणाने आपल्याला मिळेल अशा पद्धतीचं वातावरण सगळ्या देशामध्ये या मोदीजीच्या गॅरंटीच्या रथाच्या माध्यमातून करण्याचा संकल्प मोदीजींनी केलेला आहे.
दुसरा काय जरा बस ना.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2014ला संकल्प केला होता की माझं सरकार हे गरिबांप्रती समर्पित असेल, मी देशाचा प्रधानमंत्री नाही तर देशाचा प्रधान सेवक म्हणून काम करेल. त्या म्हणण्याप्रमाणे गेले 9.5 वर्ष सतत गोरगरिबांच्या कल्याणासाठी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून प्रधानमंत्री या देशामध्ये काम करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 15 तारखेला, मागच्या महिन्याच्या 15 तारखेला झारखंडमधून बिरसा मुंडा यांच्या जन्मस्थानातून, भगवान बिरसा मुंडा यांच्या जन्मस्थानातून या योजनेला शुभारंभ केला विकसित भारत संकल्प यात्रेच्या नावाने. परंतु ह्या महिन्याभरात या विकसित भारत संकल्प यात्रेला देशाच्या जनतेने मोदीची गॅरंटी ची गाडी अशा प्रकारे तिचं नामांतरण केलं. निश्चितपणाने जनतेच्या हितासाठी काम केल्यानंतर विकसित भारत संकल्प यात्रेलाही कशा पद्धतीने लोक मोदीची गॅरंटी म्हणायला लागले त्याचं हे योजनांच्या सफलतेचं उत्तम उदाहरण आहे. आणि त्याचा हेतू असा आहे की ज्यांना लाभ मिळालेला आहे त्यांचं ठीक आहे, ते लाभ घेतात, परंतु त्याच गावामध्ये एखादा लाभार्थी पात्र आहे आणि त्याला लाभ मिळत नाही तर ह्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून त्या गावामध्ये जाऊन, जसं आता आपण काही लाभार्थ्यांना कार्ड दिले, गॅस सिलेंडर दिले, आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड दिले, प्रधानमंत्री आवास योजनेच्या चाव्या दिल्या. हे सगळं जे आहे हे निश्चितपणाने सामान्य जनतेला मोदीजीच्या गॅरंटीच्या गाडीशी जोडण्याचा हे संकल्प आहे. आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये जो पात्र लाभार्थी देशामध्ये आहे तो कुठल्याही योजनेपासून वंचित राहणार नाही याची खबरदारी या माध्यमातून घेतलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी Palghar जिल्ह्यातल्या आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती करतो की जे लोक पात्र असूनही लाभापासून वंचित आहेत त्यांना सहकार्य करून त्यांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ कसा देता येईल याच्यासाठी आपलं योगदान द्यावं अशा प्रकारचं आवाहन करतो.
आपला जिल्हा Palghar जिल्हा. Palghar जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.